म्हणजे अधिकृत चार उमेदवार असल्यामुळे आज अचानक हे अपक्षाचे नारळ जे आज फोडण्यात आलं प्रचाराचं, ही धक्कादायक घट घटना नांदेड शहरात झालेली आहे. हे मला कळताच मला दुःख झालं या गोष्टीचं की बुवा हे गोष्टी अशा घडू नये की, कारण पक्षाने जे उमेदवारी दिली ती आपल्याला मान्यच करावं लागेल, काय होईल ते होईल. मग आता असं नाही की पक्षानं चार उमेदवार असताना शिवसेनेचे ही पहिली घटना अशी नांदेड जिल्ह्यात झाली, महाराष्ट्रात कुठे झाली नाही. तर ही घटना जे आज विधानसभेचे आमदार, मी नाव घेऊ शकत नाही, आणि विधान परिषदेचे आमदार यांनी नारळ फोडण्याचा प्रयत्न केला, नारळ फोडलं प्रचाराचं, म्हणजे ही घटना आपले शिवसेनेचे उमेदवार असताना हे व्हायला व्हायला नाही पाहिजे होतं. आणि जे उमेदवार एकदा पक्षाने दिली ते मान्य करावं लागणार नाही. गलत केली काय वाईट केली हे वरच्या नेत्याला माहीत आहे. मला कोणाचा कॉल आला नाही का याला उमेदवारी द्या त्याला उमेदवारी द्या म्हणून. जे शिवसेनेचे शिंदे साहेबाच्या सहीनच, सचिवाच्या सहीनं सहीनच बी फॉर्म येत असतो काय, माझा माझ्या नावानं बी फॉर्म येत नाही, डायरेक्ट जिल्हा प्रमुखच्या नावानं बी फॉर्म येतो. जिल्हा प्रमुख ठरवते ते वरून कसा आदेश आला ते, असं काही नाही, असं काय सगळे घटना घटतच आलेली ना, असं काय होत नाही. असं काही मी मनाने लिहितो काय कोणाच्या नावानं.
आमदार साहेब
जे आता मला सांगा, ज्या माणसाला शब्द दिला ते पूर्ण करणं भाग आहे ना.
आज त्यांनी आहे ना नारळच फोडला नाही तर दोन ठिकाणी प्रचार सभा घेतली.
नाही, हे योग्य नाही गोष्टी अशा आपल्या आपल्यामध्ये प्रचार. आज महापालिकेचे इलेक्शन आहे, हे अशा गोष्टी ठीक आहे. घरात भांडण तर घरात येऊन बोला बालाजी तुझं इथं चुकाले, मी लहान आहे त्याच्यापेक्षा, ते मोठे आहेत, आदर्श आहेत, त्याला अनुभव आहे. बाबुराव कोहळीकर हे विधानसभेचे आमदार आहेत, त्यांनी आज तीस वर्षापासून काम करतात आणि असं बरोबर नाही. अशा घटना दुसऱ्याच्या मतदारसंघात येऊन हस्तक्षेप करणं हे घटना शोभणार नाही. उद्या मी हदगावला जाऊन जर त्याच्या मतदारसंघात हस्तक्षेप केला असता तर ते वाईट झालं असतं ना, वाईट वाटलं असतं. म्हणजे हे ही गोष्टी बरोबर नाही.
आमदार साहेब बाबुराव कदमच नाही, त्यासोबत हेमंत पाटील सुद्धा होते, आनंद पाटील बोंढारकर नव्हते, मात्र त्यांचा फोटो आहे बॅनरवर.
आता ते आम्ही सांगितले वरी ब वरच्याला सांगितले की ब हे आमच्या आमदाराचे फोटो वापरून अपक्ष उमेदवार जनतेमध्ये गैरसमज करत आहे. आमचे शिवसेनेचे उमेदवार हे चारही उमेदवार राहतील आणि चारही उमेदवारच जनता साथ देईल या निमित्ताने सांगतो. असे किती आले तरी अपक्षाला आम्ही भिणारी माणसं नाही, पक्षाची माणसं, बांधलेली माणसं, पक्ष जे निर्णय घेईल ते मान्य राहील. मला
बरं, यांची यांची वरिष्ठाकडे तक्रार करणार तुम्ही, एकनाथ शिंदे बोलणार
तक्रार करायची काय, सगळ्याला माहीत झाले, मीडियाला माहीत झाली, तक्रार आम्ही काला कशाला करा, आम्हाला काय करायचं कर तक्रार मीडियाला दखल घेईल ना, शिंदे साहेब दखल घेतील. असं नाही की श्रीकांत शिंदे साहेब दखल घेतील त्याला का म्हणजे आम्हाला दोघालाही बसतील असं काही नाही. आता हे घरचं भांडण हे बरोबर नाही, हे योग्य नाही, हे पटणाऱ्या गोष्ट नाही जनतेची. आज मला सांगा, सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्त्याचं खच्चीकरण करणं योग्य नाही आणि ते अपक्षाचंही बरोबर नाही. एवढं जिद्दीला पेटणं, त्यांना अपक्ष लढावं, ताकद आहे तर. आमच्या कशाला शिवसेनेच्या पक्षात येऊन पुरस्कार म्हणून हे करावं असं तेवढं असतं. पक्षानं पुरस्कार केलं काय मला सांगा? जे उमेदवार जिथं शिवसेनेचा उमेदवार आहे पुरस्कार शिवसेना कसं करेल? करू शकत नाही. जिथं उमेदवार भेटत नसेल तर आम्ही केले ना दोन पुरस्कार उमेदवार. आम्ही आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड महापालिकेमध्ये चांगले पुरस्कार उमेदवार घोषित केले आपल्या शिवसेनेसोबत. असं नाही, कारण ते तिथं उमेदवार असताना त्याला डिस्टर्ब करणं बरोबर नाही.